बोला छत्रपती शिवाजी महाराज की. किशोर अप्पा आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. अरे, कोण म्हणतं येणार नाही? जय भवानी.
जय महाराष्ट्र. माझं नाव मंदाकिनी निलेश पारोचे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये शहर समन्वयक संघटिका म्हणून काम करत होते, पण तिथे मला योग्य वागणूक मिळत नसल्यामुळे मी आज तिथे राजीनामा दिलेला आहे आणि मी परत आमच्या आप्पासाहेबांच्या पक्षामध्ये आलेली आहे. आधी मी आप्पासाहेबांच्या पक्षामध्येच काम करत होते आणि 7-8 वर्षापासून मी इथेच होते आणि माझे सासरेसुद्धा नगराध्यक्ष राहिलेले आहे पाचोऱ्याचे. 25 वर्ष ते राजकारणामध्ये होते आणि माझ्या वडिलोपार्जित तिकडे सुद्धा राजकारणी वारसा आहे. स्वर्गीय बाळासाहेब पारोचे हे माजी नगराध्यक्ष होते पाचोऱ्याचे. त्यांनी भरपूर वर्ष राजकारण, समाजकारण वगैरे केलेलं आहे. माझा असा खानदानी वारसा आहे राजकारणाचा आणि मी राजकारणामध्ये आधीपासूनच सक्रिय आहे. लहानपणापासून मी राजकारण बघत आहे. पण मी जेव्हा पक्षाचे दोन गट पडले, स्वर्गीय श्री अरुणभाई चांगरे हे सुद्धा सभापती होते महानगरपालिकेमध्ये आणि ते भरपूर वर्षापासून राजकारणात होते. म्हणून आमचा राजकारणी वारसा असल्यामुळे मी राजकारणामध्ये आधीपासूनच सक्रिय आहे. जेव्हा पक्षाचे दोन गट पडले तेव्हा मी विचार केला का बुवा महिलाची साथ द्यावी, महिलासोबत जावे, म्हणून मी वैशालीताईंची साथ दिली आणि त्यांच्या पक्षामध्ये गेले. पण तिथे मला योग्य वागणूक काही मिळाली नाही. जशी मी अपेक्षा केली होती तशी त्यांनी माझी रिस्पेक्ट केली नाही. तर म्हणून मी कुठेतरी दुखावले आणि म्हणून मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. कुठे तर जातीवाद होत होता किंवा काही डावलला गेलं जातीमुळे, तर म्हणून मला असं वाटलं का सोडून द्यायचं, म्हणून मी तिथे राजीनामा दिलेला आहे आणि मी आता माझ्या घरी परत आले. मी आप्पासाहेबांच्या पक्षामध्ये परत आले आहे.